जय जिजाऊ बांधवांनो. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारला वाटलं की मराठे उद्या पंचवीस तारखेपर्यंत, अठरा तारखेच्या पर्यंत मुंबईमध्ये येतील म्हणून, त्यामुळे आपण काय करूया, जमावबंदी करूया. अहो तुम्ही जमावबंदी अठरा तारखेपर्यंत लागू केली, आता मराठे वीस तारखेला, वीस जानेवारीला मुंबईमध्ये येत आहे. तुमच्या छाताडावर बसून मराठा आरक्षण घेण्याचं काम आम्ही करणार आहे, कारण तुम्ही आजपर्यंत आम्हाला फसवण्याचं काम केलं, आता मराठा फसणार नाही. मराठ्यांचा गनिमी कावा काय असतो हे तुम्हाला आज दाखवून दिलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी. आणि तुम्हाला कळालंच नाही की मराठे म्हणजे पुढचं पाऊल टाकतील. थांबला न सूर्य कधी, थांबली न धारा, धुंद वादळास कोठला किनारा, असं म्हणत मराठा समाज मुंबईमध्ये येतोय. आणि ते तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं, आजही वेळ गेलेली नाही, तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर मुंबई हायजॅक होईल. मुंबईमध्ये रोडवरती सुद्धा लोक संडासला बसतील, मुंबईमध्ये लोक आंघोळीला रोडवरती आंघोळी करतील, तेव्हा तुमच्या लक्षात येईल नेमकं काय व्हायलंय. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे तुम्ही असं म्हणता ना, तर आम्ही आमचा हक्क आहे मुंबईला पाहायला येण्याचा, आणि आम्ही येतोय. इथला मराठा बांधव येतोय, माझा भाऊ येतोय, माझ्यासोबतचे सर्वजण येणार आहे आणि आपण सर्वांनी जाऊया थेट मुंबईला वीस जानेवारीला. आणि आपला मित्र उदय भिसे पाटील हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. लाईक, शेअर, कमेंट करायला, फॉलो करायला कुणी विसरू नका.